shravan मासातील तिसऱ्या सोमवारी sanjivani युवा प्रतिष्ठानच्या वतीने गंगा गोदावरीची महाआरती भक्तिभावाने आणि दिमाखात पार पडली आहे. godavari नदीच्या तीरावर भगवान शंकराच्या जयघोषांनी दुमदुमलेल्या या सोहळ्यानं संपूर्ण परिसर आध्यात्मिक वातावरणानं भरून गेला होता. सद्गुरू जनार्दन स्वामी महाराज आश्रमाचे मठाधिपती महंत परमपूज्य रमेश गिरीजी महाराज तसेच परमपूज्य काशिकानंद गिरीजी महाराज, शिर्डी निघोज sanjivani युवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष व युवा नेते विवेक कोल्हे आणि सौ sanjivani महिला बचत गटाच्या अध्यक्षा रेणुकाताई विवेक कोल्हे यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते गंगा गोदावरी महाआरती पार पडली. यावेळी प्रकाशात न्हालेल्या गोदा तीरावर हर हर महादेव आणि गंगा मैया की जयच्या घोषात भाविकांनी मंत्रमुग्ध करणारा आध्यात्मिक अनुभव घेतला आहे. गंगा गोदावरी महाआरती ही sanjivani युवा प्रतिष्ठाननं सुरू केलेली एक आगळी वेगळी परंपरा असून ती कोपरगावच्या धार्मिक, सांस्कृतिक आणि सामाजिक जीवनात एक महत्त्वपूर्ण स्थान मिळवून देत आहे. पुढील आणि अंतिम श्रावणी सोमवारालाही याच भक्तिभावाने व उत्साहाने महाआरती होणार असल्याची माहिती प्रतिष्ठानच्या वतीनं देण्यात आली आहे. याप्रसंगी विविध क्षेत्रातील मान्यवर, आजी माजी पदाधिकारी, प्रतिष्ठित नागरिक, महिला भगिनी, पोलीस अधिकारी व कर्मचारी, पत्रकार, न नदी सुरक्षा दलाचे बोटदा चालक आणि sanjivani युवा प्रतिष्ठानचे समर्पित युवा सेवक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. निर्भीड न्यूज, योगेश डोके, कोपरगाव.
हे प्रतिष्ठान चाललेलं आहे. ते आमचे कैलासवासी कोले शंकररावजी कोले साहेब आपल्यातून गेले आहेत, परंतु त्यांची प्रेरणा, त्यांचं अधिष्ठान, त्यांची शक्ती या कोले परिवाराच्या पाठीमागं आहेच. त्यातल्या त्यात आमचे विवेक विवेक भैया कोले हे आता या प्रतिष्ठानला चांगल्या पद्धतीने एक चालक मिळालेले आहेत आणि म्हणून त्यांच्या माध्यमातून अशा प्रकारचे उपक्रम या ठिकाणी चालू आहेत. आनंदाची बाब आहे. दुग्ध शर्करा योग याला म्हणत असतात की जे काही व्यवहारिक आहे त्या व्यवहाराबरोबर जे काही व्यावसायिक असणार, जे काही आपल्या जीवनातील सुखसुविधा प्राप्त करण्याकरता जे प्रयत्न केले जातात, अनेक लोकांना सुखसुविधा देण्याकरता जे काही आवश्यक आहे ते त्यांच्या सर्व कारकिर्दीतून चालत आहे. त्याचबरोबर समाधान, शांती देखील लोकांना पाहिजे, सुख देखील पाहिजे. त्या सुखाकरता असे धार्मिक उपक्रम करणं अत्यंत गरज आहे. व्यवहारिक बरोबर हे धार्मिक उपक्रम केले म्हणजे सुविधा आणि सुख दोन्ही आपल्याला प्राप्त होतात. अशा दोन्ही माध्यमातून या असे हे कार्य चालू केलेले आहे. विवेक भैयांना मी धन्यवाद देतो. त्यांच्याकडून अशाच प्रकारचं पुढे देखील कार्य होत राहो, त्यांचे त्यांची उन्नती होत राहो अशी गंगा मातेच्या चरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द यांनी पूर्ण करतो.
सोमवार अर्थात shravan महिन्यातला हा तिसरा सोमवार. या तिसऱ्या सोमवारच्याही दिवशी sanjivani उद्योग समूहाचे संस्थापक अर्थात कैलासवासी शंकररावजी कोल्हे साहेब, त्याचप्रमाणे तोच वारसा sanjivani उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिनदादा कोल्हे आणि तीच परंपरा आपल्या सर्वांचे लाडके युवा नेते विवेक भैयाजी कोल्हे यांनी आपल्या आजोबांचा, वडिलांचा हा सामाजिक, धार्मिक, आध्यात्मिक वारसा आणि हे आज पर्यंत हा चालू ठेवलेला आहे, याही पुढे चालू ठेवणारच आहे. अशा सामाजिक बंधनातून अर्थात काल रक्षाबंधन आणि त्या रक्षाबंधनाच्या अनुषंगाने आणि आपल्या सीमेवर, देशाच्या सीमेवर जे काही जवान तैनात असतात, जे जवान आपल्या देशाचं रक्षण करतात आणि त्यांच्याकरता, त्या बांधवांकरता विवेक भैया कोल्हे यांनी आणि थेट कोपरगाव ते जम्मू काश्मीर पर्यंत रक्षाबंधनाचा निमित्ताने आणि एक लाखी आणि अशा अनेक लाख्या त्या ठिकाणी पोहोच केलेल्या आहे. सर्वांनी टाळ्या वाजवून स्वागत करा. एकच उपक्रम हे सार्वजनिक माध्यमातून दरवर्षी आजोबांच्या अर्थात कोल्हे साहेबांच्या आणि स्मृती दिनानिमित्ताने आणि कोपरगावच्या अंतर्गत तहसीलदार त्या कार्यालयाच्या समोर मैदान आणि त्या ठिकाणी श्रीमद भागवत कथेचं आयोजन करतात आणि त्या आयोजनामध्ये सर्व कोपरवासी यांना आणि परिसरातील भाविकांना असा श्रीमद भागवत कथेचा लाभ होतो. तेही एक धार्मिक कार्यक्रम आणि या परिवाराच्या माध्यमातून होत असतं. सामुदायिक विवाह सोहळा हा एक कार्यक्रम, उपक्रम एक सामाजिक बांधिलकी म्हणून आणि तोही कार्यक्रम ते करत असतात. ते गंगा पूजनाचं, वृक्षारोपणाचं, अनेक अनेक सामाजिक आणि ते कार्यक्रम करत असतात. म्हणून असा कोल्हे परिवार धार्मिक, आध्यात्मिक, शैक्षणिक सर्व उपक्रम यांची ही परंपरा आणि चालवतात, त्याबद्दल धन्यवाद.
आणि या ठिकाणी महामंडलेश्वर काशिकानंद गिरीजी महाराज यांनी गंगेचा महिमा गेल्या अनेक वर्षापासून आपण श्रवण करतो आहे. नव्हे नव्हे आणि आमचे महामंडलेश्वर काशिकानंद गिरीजी महाराज हे त्र्यंबकेश्वरलाही त्यांचा आश्रम आहे. अनेक वर्ष त्यांचं त्र्यंबकेश्वरलाही वास्तव्य होतं, म्हणून गंगेचा महिमा त्यांनी आपल्याला थोडक्यात सांगितलेला आहे. नामदेव महाराज एक आपल्या संस्कृतीमध्ये एक संत होऊन गेले आहे आणि आता नामदेव महाराजां महाराज लहान असताना पांडुरंगाला आणि नैवेद्य खाऊ घातलेला आहे, अशी आख्यायिका आहे. अशी ते थोर संत, त्या संतांनीच आणि या गंगेचा महिमा, कुशावर्ताचा महिमा, ब्रह्मगिरीचा महिमा आणि श्रावणी सोमवारला ती ब्रह्मगिरीला परिक्रमा करतात. लाखो लोक परिक्रमाला आज सोमवारच्या महान पर्वकालावर आणि प्रदक्षिणा करतात. म्हणून नामा म्हणे प्रदक्षिणा, त्यांच्या पुण्या नाही गणना. आणि असा चार कडव्यामध्ये संपूर्ण गंगेचा महिमा, कुशावर्ताचा महिमा, ब्रह्मगिरीचा महिमा, प्रदक्षिणेचा महिमा असा महिमा गायलेला आहे. आणि तो आताच काशिकानंद गिरीजी महाराजांनी तो आपल्याला सर्वांना सूचना दिली आहे, माहिती दिली आहे. म्हणून पुन्हा एक वार या आज गंगा महाआरतीला अनेक बेटातून, अनेक परिसरातून आणि कोपरगावच्या परिसरातून, सर्व नगरातून आणि भाविक बंधू भगिनी आणि हा उत्सव महोत्सव आहे महागंगा आरतीचा हा एक पर्वकाळ आपल्या सर्वांच्या दृष्टीने याचा महाआरती होणार आहे. आणि असा पर्व काळामध्ये आपण सर्व सहभागी झालात त्याबद्दल आपल्या सर्वांना धन्यवाद. तुमच्या श्रद्धेभावने निष्ठेला वंदन करतो. आणि पुन्हा एक वार या प्रतिष्ठानांना जे काही आयोजन केलं आहे, नियोजन केलं आहे, त्यांनाही धन्यवाद देतो. आणि आजच्या सोमवारला आणि सव्वा मूठ आणि मूग वाहण्याची पद्धत आहे. चौथ्या सोमवारला जवस असेल. अशा चार सोमवारला महादेवाच्या पिंडीवर एक बेलाचं पान, ज्या ज्या सोमवारला ज्या वस्तू व्हायच्या आहेत त्या कॅलेंडरमध्ये पंचांगामध्ये दिलेल्या असतात. म्हणून सर्व कोपरगाववासी धन्य आहे, त्यांचं भाग्य आहे की गंगातीरी या परिसरामध्ये जन्म घ्यायला मिळाला आणि गंगा महाआरतीचा भाग्य आपल्या सर्वांना मिळालं. म्हणून पुन्हा एक बार सर्वांना धन्यवाद देतो. सर्वांच्या श्रद्धे निष्ठेला वंदन करून माझे दोन शब्द पूर्ण करतो. जय.